हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shashwati Mummy Lifestyleमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर इथं आहे संध्याकाळचा टायमिंग. तर आत्ता सात वाजलेत आणि आत्ताच आम्ही म्हणजे ग्रामपंचायतीचं haldikunku होतं, तर तिकडं गेलो होतो आम्ही, म्हणजे मैत्रिणी मी सर्वच गेलो होतो, मुलं पण होते माझ्यासोबत आणि तिथं जेवण पण होतं. तर जेवण वगैरे करून आलो आम्ही तिथूनच. आणि स्वयंपाक काय मला फक्त एक भाकरीच बनवायची होती. तर मग तिथून आल्याच्यानंतर साहेबांसाठी एक भाकरी बनवली आणि नंतर मग म्हटलं चला भांडे आहेत थोडे, तर भांडे थोडे मुलांचे डबे वगैरे होते आणि त्याच्यानंतर मग एक भाकरी बनवली होती, तर तेवढेच भांडे होते. तर भाकरी वगैरे केली आणि साहेबांना जेवण वगैरे दिलं करायला. तर साहेबांचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग मी इथं माझं राहिलेलं काम आवरायला घेतलं. तर इथं थोडेसे भांडे होते दुपारचे, तर म्हटलं ते पटपट लावून घ्यावे. नंतर मग भांडे घासायचेत आणि एका साईडला आहे ना मी तुम्ही पितळाच्या पातेल्यात बघू शकता, कारण काल तूप बनवलं होतं मी, तर ते ओतून नाही ठेवलं, कारण सकाळी थोडीशी घाई होती मला, गावाकडे जायचं होतं, त्याच्यामुळे मग गावाकडे गेले होते आणि तिकडं haldikunku पण होतं आणि एका ठिकाणी बाळाला पण बघायला जायचं होतं, तर त्याच्यामुळे ते तूप राहिलं होतं, तर ते पण थिसलं होतं ना, तर मग थोडंसं गॅसवर ठेवलं मी, म्हटलं थोडंसं पगळलं की मग बरणीमध्ये भरून ठेवता येईल. तर चला मग इथं तुमच्याशी बोलता बोलता भांडे घासत होते आणि माझं बाळ आलं होतं इकडं, ती पण जेवून आली होती तिथून, म्हणजे आम्ही सर्वच जेवलो होतो, पण तिला आहे ना मनुके खायचे होते, तर ती आलती, तर तिला मग मनुके काढून दिले मी. आणि मध्येच मध्येच हळदी कुंकाला बायका पण आल्या, कारण ज्या आल्या नव्हत्या ना हळदी कुंकाच्या दिवशी, तर त्याच बायका आल्या होत्या त्या हळदी कुंकाला. मग त्यांना haldikunku वगैरे दिलं, थोड्या वेळ बसले मी त्यांच्यापाशी आणि त्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासून घेतले, किचन वाटा पण क्लीन करून घेतला. तर परवा दिवशी मी सवासणी घातल्या होत्या, तर मग त्याच्यासाठीच हे ताटं काढले होते बाहेर, नवीन ताटं, तर मग तेच ठेवून देत होते मी इथं. आणि सवासणीचा वगैरे व्हिडिओ काय मी काढला नाही, कारण खूप अशा बायका आहेत की त्यांना व्हिडिओमध्ये येण्यासाठी कम्फर्टेबल नसतात, तर त्याच्यामुळे मी सवासणी घातल्या त्या दिवशीचा व्हिडिओ बनवला नाही. आणि त्याच्यानंतर मग इथं ही तुपाची बरणी काचेची, तर ती मी सकाळी घासून ठेवली होती, पण ती काय सुकली नव्हती, आतून थोडीशी ओली होती. तर म्हटलं चला तिला पुसून घेते व्यवस्थित, तर आतून व्यवस्थित पुसून घेतली. आणि तूप पण थोडंसं गरम होतं, म्हणजे खूप नव्हतं, थोडंसंच गरम होतं. तर म्हटलं ते ओतून ठेवावं बरणीत. तर दोन बरण्या भरल्या, स सॉरी एक एक किलोची भरली आणि एक छोटी भरली, छोटी म्हणजे पावशेर दीड पावशेर भरला असन वरती. तर आणि तूप करताना ना नेहमी तुपामध्ये तुळशीचे पानं टाकायचे. तूप जेव्हा कडत कडत येईल ना त्यावेळेस तुळशीचे पानं टाकायचे, जेणेकरून तूप हे छान होतं आणि खराब पण होत नाही खूप दिवस. तर मी नेहमी असंच करत असते. तर इथं एका बरणीत ओतलं मी आणि थोडंसं राहिलं होतं वरती, तर म्हटलं आणखीन दुसऱ्या बरणीत लगेच ओतून घ्यावं, तर ते पण दुसऱ्या बरणीत ओतून घेते. आणि अजून मला कपड्याच्या घड्या वगैरे पण घालायच्या आहेत, थोड्याच आहेत पण घड्या पण घालायच्या आहेत. तर इथं तूप वगैरे ओतून ठेवते आणि नंतर मग कपडे वगैरे घड्या घालून घेते. बाकीचे अजून भरपूर काम आहेत. उद्या सव्वीस जानेवारी तर मुलांच्या ड्रेसला इस्त्री पण करायची. आणि गावाकडे गेल्यामुळे कसं थोडासा उशीर झाला होता मला येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग तिकडं पण गेले मी हळदी कुंकाला, तर त्याच्यामुळे आणखीनच उशीर झाला. नंतर घरी येऊन स्वयंपाक वगैरे मग भरपूर असा वेळ गेला त्यात, भांडे वगैरे, परत बायका आल्या हळदी कुंकाला, मग त्यांना पण haldikunku दिलं. तर इथं दूध पण ठेवते गार करायला, तर दूध आहे ना मला दह्यात टाकायचे आणि आत्ताच मी दूध तापले त्याच्यामुळं खूप गरम आहे, तर म्हटलं दूध पण गार करून घ्यावं.
तर दूध गार करायला ठेवलं आणि त्याच्यानंतर मग कपड्याच्या घड्या घालून घेतल्या लगेच. कपडे थोडेच होते पण घड्या घालून घेतल्या. मुलांच्या ड्रेसला इस्त्री पण करायची आहे. तर इथं कपड्याच्या घड्या वगैरे घातल्या आणि काल घातलेली साडी होती मी, तर ते साडी पण साडी ब्लाऊज पण कपाटात ठेवून द्यायचं होतं. तर ते पण मी इथं घडी घालून साडी आणि ते कपाटात ठेवून देते. ती पण वॉश केलेली आहे. तर इथं कपडे वगैरे मी ठेवून दिले सगळे घड्या वगैरे घालून आणि साडी ते पण ठेवून दिलं. तर त्याच्यानंतर मग मुलांचे ड्रेस घेतले इस्त्री करायला, कारण दोघांचे पण ड्रेस इस्त्री करायचे होते. आणि शिवला आहे ना ट्रिपला जायचं होतं, तर तो इथं मला म्हणत होता की मला ट्रिपला जायचं म्हणून. तर आमच्या दोघांचं तेच डिस्कशन चाललं होतं, कारण त्यांची प्रायव्हेट ट्रिप हे आहे, म्हणजे शाळेतर्फे नाही आहे, सर नेणार आहेत. तर इथं शिव मला तेच आमच्या दोघांचं बोलणं चाललं होतं. आधी विचारलं होतं त्याने बाबाला, पण बाबा काय त्याचे नको म्हणत होते, कारण त्याला त्रास होतो उलट्याचा त्याचा, त्याच्यामुळं. तर तो इथं मला पाणी मस्का लावत होता की मम्मी तू बोल बाबाला, तू बोल बाबाला. ते साहेबांना म्हटलं मी जाऊन द्या, कारण कसं असतं मुलांना मुलांसोबत एन्जॉय करायला वेगळंच असतं ते. आणि त्यांची अजून काही ट्रिप गेलेली नाही शाळेतर्फे, तर पहिल्यांदाच जाणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं मग साहेबांना जाऊन द्या, त्याला जायचं आहे तर. त्याला म्हटलं मग नंतर तुम्ही घरी राहायचं, आम्ही दोघं जाऊ, कारण लांब जायचं म्हटलं ना मुलांना प्रवास सहन होत नाही, त्याच्यामुळे मग पुढं लांब जायचं आहे आम्हाला, तर मग मुलांना घरीच ठेवू म्हटलं. तर तो म्हटलं हा चालतंय. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.